माझं नाव सुभाष गणपती कांबळे, गाव सावर्डे, तालुका हातकलंगले, जिल्हा कोल्हापूर. मी आता रात्री साडेसात वाजलेले आहेत आणि मी यांना पाणी बघण्यासाठी माझ्या रानामध्ये बोलवलेलं आहे.
आकाश सोनप्पू माळशिखरे, राहणार घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या येथे बोरचा पॉईंट दाखवण्यासाठी आलेला आहे. पायाला समोर पायाच्या अर्थिंगवर आणि मिशनच्या साह्याने आणि नजरेव ह्या दादांना येथे बोरचा पॉईंट देणार आहे.
भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिखारे या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. म्हणजे ज्यांना कोणाला आपल्या शेतामध्ये वा घरासमोर बोरवेल किंवा विहीर घ्यायची असेल त्यांना हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल. आमच्याकडे विहीर व बोरवेलसाठी खात्रीशीर पाणी सांगितले जाईल. तर आजच संपर्क करा. भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिकारे, मुक्काम पोस्ट घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आमचा मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो एकावन्न चौतीस ब्याऐंशी तसेच शहाण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी त्रेचाळीस सत्याहत्तर.
बोर ते ओढली टाका ओढली झाली त्यामुळे नाही, त्याचं काही चूक नाही. लांब याला ठेवी लावून लावा. ठेव तिथं लावा, लावा तुम्ही पाय. बघा आता मी लाईन बघायचं लक्ष घेतो मशीन बघ आहे का ते पॉईंट मारलं ते फिरणार दोन्ही मध्ये करणार. त्याच्या मोबाईल हा तो टोटल सगळं हो, पण व्हिडिओ चालू ठेव. एकच लाईन दाखवत नाही, चार पाच लाईन दाखवते का म्हणजे एक जरी बंद तर बाकी चालू असं करतो.
तुम्ही कसं काय कॉन्टॅक्ट यांच्यासोबत?
युट्यूबवर बघून ह्यांचं माझं काही ओळख नाही.
फक्त बघून युट्यूब.
होय, युट्यूबवर बघून यांना फोन केला मी.
हम्म
होय, माणसांचं काही कॉन्टॅक्ट नाही. जुन गेला तो घरात आमच्या त्या दिवशी पॉईंटला आल्यावर.
गेल्या वर्षी.
होय, त्याला जेवून घाल घालव का नाही जेवून? मग त्याला आठवण आलं माझी, इथं आले मग फोन केला. मला काय माहित आता कसं काय हेच माझं काय
टॉर्च दाखव, टॉर्च दाखव. पाय पाय
त्याला नाही काय होत.
हं.
ढेकळात आणि बिकळात आता त्याचं पायाला सवय झाली.
तरी.
आकाश, पण ते जीन पॅन्ट थोडं घालायला बंद कर बाबा आता. काय देवाचा माणूस तुला जीन पॅन्ट शोभते का?
साधे पॅन्ट घालायला मग टाईट होत नाहीत. रॉड न बघाय ना, हे ग्रॅव्हिटी फोर्स बरं का, म्हणजे काय हे म्हणजे सायंटिफिकली असं काही हे नाही.
हा ना? हां
आता ते फक्त काय बघा आता हे दगड ते आहे ना, ते तेवढं फक्त देवाचं हे आहे. बाकी मशीन तर सायंटिफिकली आहे.
हां
मशीन पाण्याचं हे दाखवतं, त्यानंतर रॉडनं दाखवतं, नारळ पण दाखवतं.
हां
नारळ पण कसं आहे, त्याला हे लागते, ग्रॅव्हिटी झाली की ना अं, लगेच कनेक्ट करते पाण्याला.
एवढी लागते खालची. हां
संजय फोन करू. हा संजय फोन करू. ते तुमचा फोन दाखवतो.
थोडं रुकून घे.
हा पॉईंट कर दादा बस.
घे जवळ तिथे, त्या पाणी.
जवळ घे. हा पॉईंट बंद कर.